नमस्कार मंडळी, आज मी माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. परत एकदा मी एक रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आणला आहे आणि आम्ही कोकणातील लोक असल्यामुळे आमच्या घरी पारंपरिक पद्धतीच्या ज्या रेसिपी कोकणात बनल्या जातात त्या आम्ही या ठिकाणी मुंबईला देखील बनवत असतो. तर आज आम्ही तर आज आम्ही एक रेसिपी बनवणार आहे. ती रेसिपी माझी पत्नी शलाका रमेश जाधव ही बनवणार आहे. तिने मागे दोन रेसिपी बनवल्या होत्या, खाऱ्या मच्छीचा सार, कोकणातील कुळद्याची पिठी. तर आज आपण या व्हिडिओमध्ये एक रेसिपी जी बनवणार आहे ती रेसिपी आहे जो कोवळा फणस असतो त्याला आपण फणसाची कुवरी म्हणतो, त्या कुवरीची पुस भाजी. कोकणात त्याला पुस भाजी म्हटलं जातं कारण ती पौष महिन्यात बनवली जाते म्हणून त्याला पुस भाजी कोकणात म्हटली जाते. तर ही पुस भाजी आज आपल्याला माझी पत्नी बनवून दाखवणार आहे. तत्पूर्वी मी आत्ताच नुकताच गावाला गेलो होतो. गावाला मी दोन फणसाच्या कुवऱ्या आणल्या, त्याच्यापैकी एक कुवरी आम्ही बाजूवाल्याने दिली व एक कुवरी आमच्यासाठी ठेवली. तर आम्ही घरात जास्त लोक नसल्यामुळं त्या अर्ध्या कुवरीची भाजी माझ्या पत्नीने यापूर्वीच केलेली आहे आणि आता ही अर्धी जी अर्धी कुवरी शिल्लक राहिलेली आहे त्या कुवरीची आम्ही आज भाजी करणार आहे. कुवरी साफ कशी केली जाते इथपासून मी हा व्हिडिओ दाखवणार आहे. मित्रांनो, फणसाला खूप चीक असतो, पण पाहू शकता हा चीक आहे. हा चीक आपल्या हाताला लागू शकतो साफ करताना, म्हणून प्रथम काय करायचं, आपल्याकडे जे जे खोबरेल तेल असेल किंवा गोडं तेल असेल ते संपूर्ण हाताला लावून घ्यायचं. आपल्याकडे जी सुरी वगैरे किंवा जे काय आपण हत्यार वापरतो कापायला त्याला सुद्धा लावून घ्यायचं व्यवस्थित, कारण आपल्या हाताला ते लागलं नाही पाहिजे. म्हणून ही पूर्ण कुरी होती तिची अर्धी कुरी केल्यामुळं पूर्ण जर कुरी असेल तर तिचे दोन भाग करून घ्यायचे आणि ते दोन भाग केल्यानंतर ही कुरी अशा पद्धतीने कापायची, त्याचे पीस करायचे आपल्याला, अशा प्रकारचे पीस करायचे. आमची मॅडम फक्त बघते, मी साफ करून दिल्यानंतर ती बनवणार. अशा प्रकारचे बारीक पीस करायचे, तर पण नाही करायचे जास्त ना.
एकदम पातळ नको.
आता हे पीस केलेले आहेत. आता हे असे पीस केल्यानंतर जो बाजूचा जो भाग, काटेरी जो भाग आहे तो आपण व्यवस्थितपणे पहिला काढून घ्यायचा असा व्यवस्थित. हा काटेरी भाग नाही पाहिजे म्हणून आपण तो असा काढून घ्यायचा आणि त्याच्या आतमध्ये एक एक असा जाड भाग असतो, कोकणात त्याला पेळू असं म्हणतात. तर हा एवढाच भाग घ्यायचा. फणस साफ करणं ही सुद्धा एक प्रकारची कला आहे, ती आमच्या कोकणातील लोकांना चांगल्या प्रकारे माहिती असते.
तर मित्रांनो, हे अशा प्रकारचे आम्ही हे तुकडे कापून साफ करून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आणि धुवून झाल्यानंतर एक कुकरमध्ये आम्ही शिजवायला म्हणजे उकडायला ठेवणार आणि ते व्यवस्थित उकडल्याच्या नंतर मग भाजी कशी बनवायची आपल्याला दाखवू. हे आता व्यवस्थित साफ करून घेतलेलं आहे. हे जे तुकडे आहेत हे आपल्याला कुकरला लावून याला चार शिट्या काढायच्या, म्हणजे ते व्यवस्थित शिजते. कुकरला आपण लावताना थोडं मीठ टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये शिजण्यासाठी. कुकर बंद करून चार शिट्ट्या होण्यासाठी गॅसवर ठेवायची.
आता हे फणसाची आता हे
कोरी कुकरला शिजेपर्यंत आपण या भाजीसाठी काय काय साहित्य घेतलंय हे पाहूया. कुकरमधून उकडलेले तुकडे आणि आता हे तुकडे बारीक करून घ्यायचे आहेत.
उकड चमच्याच्या साहाय्याने किंवा काट्याच्या साहाय्याने बारीक करते.
अशा प्रकारे हे बारीक करून घेतलेले आहे. भाजीसाठी काय काय साहित्य घेतलंय हे पण आपण बघूया. काय काय साहित्य घेतलेलं आहे.
अर्धा चमचा जिरं, तीन चार लसूणच्या पाकळ्या, एक छोटा बारीक चिरलेला कांदा, चिमूटभर हळद, अर्धा छोटा चमचा, अर्धा चमचा हिंग, तिळकूट, हे तीळ आहेत बारीक काळे तीळ गावचे तीळ भाजून ते बारीक करायचे आणि मग टाकायचे.
हम्म हम्म
गॅस पेटवला आहे. आता ही लसूण आहे ना ठेचून घ्यायची अख्खीच्या अख्खी याच्या साहाय्याने. या भाजीमध्ये तेल जास्त टाकते लागतं, त्यामुळे तीन चार चमचे तेल टाकायचे मोठे, कारण तेल व्यवस्थित असलं तर भाजी अजून छान होते. तेल चांगलं तापलं की जिरं टाकायचं. आता तेल गरम झालंय, त्याच्यात जिरं टाकलं. आता तीन चार कढीपत्त्याची पानंही टाक टाकते आणि लसूण लसूण थोडासा लाल झाला की त्याच्यात कांदा टाकणार, थोडासा हिंग. कांदा लाल झालाय, कांदा लसूण झाला, थोडा हळद, एक छोटा चमचा धणापूड. आता हे मालवणी मसाला एक चमचा चमचा मालवणी मसाला, ते चांगलं परतायचं तेलात. आता मसाला चांगला एकरूप झालाय, कांदा आणि लसूण सगळ्याशी. आता त्याच्यामध्ये मी भाजी टाकते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, कारण मी उकडताना थोडंसं मीठ टाकलं होतं म्हणून जास्त टाकायचं नाही. आता हे वरून थोडंसं तिलकूट टाकायचं आणि भाजी चांगली मस्तपैकी अशी परतायची आणि वाफ यायला द्यायची त्याला झाकण ठेवून पाच मिनिटं, जास्त नाही, कारण ती फक्त तेलातच परतायची. ह्याच्यामध्ये अजिबात पाणी नाही घालायचं आहे, फक्त तेलामध्ये परतायचे.
हम्म.
हे बघा, ही वाफ आली तर झाली आता भाजी. ही तुम्ही भाजी चपाती बरोबर, भाकरी बरोबर खाऊ शकता. छान अशी भाजी लागते कोवळ्या फणसाची. पाहिजे तर तुम्ही एकदा ट्राय करून बघा.
खूपच मस्त होते ही भाजी. हा मी केलेला रेसिपीचा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कमी. तर मित्रांनो, आपली पुसभाजी तयार झालेली आहे. छान अशी पुसभाजी आपल्याला दिसते आणि तांदळाची भाकरी बनवलेली आहे. तर ही पुसभाजी आणि तांदळाची भाकरी एकदम जबरदस्त, खूप टेस्टी वाटते. तर चला आपण या भाजीचा आस्वाद घेऊया.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, ह्या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा. भेटूया पुढच्या आणखीन काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.